चला, आता इथे बघा काय दिलेले, म्हणजे जे काही महत्वाचं आहे ते घेऊ आपण, फक्त पॅसेज नाही घेऊ, पॅसेजला भरपूर वेळ लागतो. आता इथं पॅसेज मधूनच पाहून लिहिले अँटोनिम. अँटोनिम म्हणजे काय? विरुद्धार्थी शब्द. बॅडचा विरुद्धार्थी शब्द काय होत असतो? गुड, बरोबर? बॅडचा विरुद्धार्थी शब्द गुड, हॅपीचा अनहॅपी किंवा सॅड, हॅपी अनहॅपी किंवा सॅड, दोन्ही मधलं एक भरपूर होतात. त्याच्यानंतर नेवर. नेवर म्हणजे कधीच नाही, मग त्याच्या विरुद्धार्थी शब्द नेहमी, म्हणजेच काय? ऑलवेज, ऑलवेज. त्याच्यानंतर ऑप्टिमिस्टिक. ऑप्टिमिस्टिक म्हणजे काय? आशावादी. आणि आशावादी नसलेला पेसिमिस्टिक, पेसिमिस्टिक. समजलं? पुढे बघा, आता इथं दिलेलं आहे आपल्याला याचं. बघा, आता ग्रामर आहे, ग्रामॅटिकल कसं यूज करायचं? Do as directed. आता काय सांगितलेलं आहे? Do as directed म्हणजेच काय? Make it exclamatory. Exclamatory बनवणं कसं म्हणायचं? Shweta is a very beautiful girl. A very हा शब्द जर आला, बरोबर, अ व्हेरी, तर काय करायचं? व्हॉटनं सुरुवात करायची वाक्याची. कशाने सुरुवात करायची? व्हॉट. आणि जर निस्ता व्हेरी शब्द, अ व्हेरी असला तर व्हॉटनं सुरुवात, फक्त व्हेरी असला तर हाऊन सुरुवात करायची, बरोबर? अ व्हेरी म्हणून व्हॉट. मग त्याच्यानंतर काय वापरायचं? हे ए, what a, त्याच्यानंतर beautiful, what a beautiful girl. कोण आहे मग ती आता? श्वेता. श्वेता. त्याच्यानंतर वर्ब वापरायचं, श्वेता इज. आता आपल्याला काय सांगितलेलं? एक्सक्लामेटरी सांगितलं. एक्सक्लामेटरी सांगितलं म्हणून एक्सक्लामेटरी चिन्ह वापरायचं पुढं. हे झालं त्याचं उत्तर, What a beautiful girl Shweta is. समजलं? असं एक्सक्लामेटरी करतात. अ व्हेरी असलं तर व्हॉटनं सुरुवात करायची, फक्त व्हेरी असलं, अ नसलं तर हाऊन सुरुवात करायची. त्याच्यानंतर Meena is an L I C officer, frame W H type question, बरोबर? आता डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन काय करायचं? डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन म्हणजेच काय? जिथं अंडरलाईन वर्ड असतं, जिथं अंडरलाईन दिलेली असते ते आपलं उत्तर आलं पाहिजे, बरोबर? त्यासाठी Meena is an L I C officer. आपण काय प्रश्न बनवू शकतो डब्ल्यू एच वरून? आता मीना एक मुलगी आहे, एक व्यक्ती म्हणून त्यासाठी हु, पर्सनसाठी हु वापरत असणार. मग who is Meena, who is Meena. झाला प्रश्न तयार. किती सोपा आहे. मग मीना कोण आहे? Meena is an L I C officer. ती एक एल आय सी अधिकारी आहे. झालं. पुढं आता पर्सनल रिस्पॉन्स लिहा सांगा तो कसा? If you have a friend like Meena, what would be your attitude towards her? बरोबर? जर तुम्हाला मीना सारखी जर मैत्रीण असली तुमच्याकडं किंवा तुमची मैत्रीण मीना असली तर तुमचा तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, ॲटिट्यूड कसा असणार, कसा राहील ते लिहायचंय. सोपं आहे एकदम. स्वमत नाही, स्वमत कधीच पाहून लिहायचं नाही, स्वतःच्या मनाने लिहायचं. मग लिहायचं, if starting करायची याची इथे, if I have a friend, if I have a friend, जर मला लाईक मीना, जर मला मीना सारखी जर फ्रेंड असली तर मग काय होईल? ते पॅसेजमध्ये दिलेलं आहे की नेमकं मीनानं काय काय केलं होतं, ते बेगरचा वगैरे धडा येतो, बरोबर? त्याच्यानुसार. चला पुढं आपण फक्त जे काही ग्रॅमॅटिकल आहे ते बघू बा फास्ट फास्ट.